नमस्कार. केंद्र सरकारतर्फे प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत चार प्रकारच्या योजना आहेत. रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना आणि त्याच पद्धतीने राज्य सरकारने सुरू केलेली OBC अंतर्गत मोदी आवास योजना. तर सदर योजना या घरकुल लाभार्थ्यांसाठी असतात. तर या लाभार्थ्यांचा निकषाप्रमाणे त्यांची निवड होते. तर त्यांना क्रायटेरिया असा असतो की स्वतःच्या नावे कमीत कमी 300 स्क्वेअर फूट बखळ जागा, स्वतःच्या नावाचा उतारा, आधार कार्ड, त्या गावातला आधार कार्ड, त्या गावात रहिवासी दाखला वगैरे ग्रामपंचायतचे इतर डॉक्युमेंट लागतात आणि सदर लाभार्थ्यांना 1,20,000 अशी अनुदानित ग्रामीणसाठी रक्कम मिळते व ती रक्कम 4 हप्त्यात मिळते. सुरुवातीला काम सुरू करायला 15 हप्ता, पहिला हप्ता 15,000चा, नंतर पाया बांधल्यानंतर 45,000चा दुसरा हप्ता आणि नंतर लिंटेल लेवल म्हणजे चौकट लेवलपर्यंत काम झाल्यानंतर 40,000चा हप्ता आणि शेवटचा हप्ता काम पूर्ण झाल्यावर, प्लास्टर वगैरे झाल्यावर, दरवाजा खिडकी बसून आपल्याला 20,000 रुपये शेवटचा हप्ता मिळतो. त्याच पद्धतीने याला जोड रक्कम म्हणजे 21,000 रुपये रोजगार हमी अंतर्गत चार मस्टरच्या याच्याने रोजगार हमीच्या अंतर्गत 19,000 रुपये किंवा 21,000 रुपये एवढी मजुरी देखील मिळते. या योजनेचा लाभ हा जे गावात ज्यांच्या नावे कधी पक्के घर नाही किंवा त्यांना आजपर्यंत कधी घरकुलचा लाभ मिळाला नाही, अशा लाभार्थ्यांसाठी ही योजना आहे. या योजनेचा ज्यांना लाभ घ्यायचा असतो, तर त्यांची 2016ला ड यादीचा सर्वे झाला होता, त्याच्यानुसार पण निवड होते किंवा जर आज रोजी त्यांच्याकडे OBC certificate असेल तर त्यांना मोदी आवासने राज्य सरकारचं दरवर्षी टार्गेट येतं, त्या टार्गेटनुसार त्यांना पण लाभ घेता येतो. तसेच SC कॅटेगरीला रमाई आवास योजना आहे, त्यांना SC certificate जर असेल, जागेचा उतारा असेल तर रमाईमधून लाभ घेता येतो किंवा जे आपले ST लोक आहेत, भिल्ल वस्ती, त्यांना शबरी आवासमधून आपले ST कॅटेगरीच्या सर्टिफिकेटनुसार लाभ घेता येतो. जर आपल्याकडे स्वतःची जागा नसेल तर केंद्र सरकारची योजना जी प्रधानमंत्री आवास योजना, याच्या अंतर्गत गावात, ज्या गावात ग्रामपंचायत गावठाण शिल्लक आहे किंवा केंद्र सरकारची जागा आहे, गुरचरण वगैरे अशी शासकीय जागा आपण पंचायत समितीच्या किंवा जिल्हा तहसीलच्या माध्यमातून ग्रामपंचायत ठरावानुसार मंजुरीला पाठवू शकतो आणि सीओच्या परमिशनने ती जागा मंजूर होऊन येते आणि ती जागा आपल्याला लाभार्थीनुसार 300 स्क्वेअर फूट एवढी जागा आपल्याला शासनाकडनं मिळते.